जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर म्हटलं आज टिफिनसाठी काय द्यावं काय द्यावं, बघितलं तर अंडी होती, तर म्हटलं चला अंडा भुर्जी बनवून देऊया मस्त. तर पण जरा माझ्या पद्धतीने बनवूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे अंडा भुर्जी करण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे कढई छान तापवून घेतली आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड करते आहे. जरा भुर्जीला तेल जास्त असलं की छान लागते, भाज्या मस्त परतून निघतात. सो मी इथे तेल ॲड केले 2 ते 3 चमचे. आता त्याच्यामध्ये मी इथे हिरवी मिरची ॲड करते. मी 5-6 हिरवी मिरची घेतले. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि कांद्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊया आपण. तर म्हणजे हे बघा छान असा आपला कांदा गोल्डन ब्राऊन कलरचा झाला आहे. तर आता मी इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता टोमॅटो पटकन शिजावा ना म्हणून मी त्याच्यामध्येच मीठ ॲड करणार आहे, जेणेकरून टोमॅटो आपला पटकन शिजतो. तर मीठ टाकायचं चवीनुसार, व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून वाफेवर पटकन शिजला जातो टोमॅटो. तर म्हणजे हे बघा आपला टोमॅटो एकदम असा सॉफ्ट झाला आहे, पूर्ण मेल्ट झाला आहे, हे बघा बघू शकता. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना हळद ॲड करून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा हळद ॲड करते आणि अगदी किंचित गरम मसाला. मी इथे मिरची ॲड केली आहे त्यामुळे मसाला ॲड करत नाही आहे. तुम्हाला मिरची नको असेल तर तुम्ही मसाला ॲड करू शकता. हे बघा व्यवस्थित मिक्स करूया हे आणि अजून 1 मिनिटं असं शिजवून घेऊया. तर आपले मसाले टोमॅटो वगैरे सगळं प्रॉपरली शिजलं आहे, मस्त मिक्स झालं आहे. तर त्याच्यामध्ये मी इथे अंडी फोडून टाकते आणि अंडी टाकल्या टाकल्या ना पटकन मिक्स करायचं नाही, छान असं खालून प्रॉपर हे होऊ द्यायचं आणि मगच टाकायचं. तुम्ही अंडा भुर्जी कशा पद्धतीने बनवता मला कमेंट करून नक्की कळवा हा. तर हे बघा आता खालून असं सॉलिड होत आलं ना की प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अंड्याचे तुकडे मोठे हवे असतील ना तर अलगद हाताने मिक्स करा आणि जर एकदमच बारीक बारीक हवे असतील ना तर असं पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मस्त वाटतंय ना एकदम. तर आता ह्याला ना आपण छान थोडंसं 2-3 मिनटं शिजवून घेऊया, कारण अंडं शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. तर मंडळी छान अशी आपली अंडा भुर्जी रेडी आहे. हे बघा बघू शकता कसली भन्नाट दिसतीये राव. आणि मला अशी मिरचीचीच आवडते सहसा, मसाल्याची कधीतरी करते मी, खूप छान लागते मिरचीचीच, एकदम बाहेर स्टॉलवर असते ना तशी. तर आता टाकूया भरभरून अशी कोथिंबीर आणि गॅस बंद करून घेऊया. अगदी 5 मिनिटाची रेसिपी आहे, जास्त वेळ पण लागत नाही.
तर मंडळी, मस्त आजचा पण आपला टिफिन रेडी आहे. छान अशी चमचमीत अंड्याची भुर्जी दिली आहे, चपाती आणि बाकीचं सॅलड वगैरे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.